महाडमध्ये नगराध्यक्ष पदाच्या नावाची रंगली चर्चा, प्रमुख पक्षाकडून इच्छुक उमेदवारांची चाचपणी सुरू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुका जाहीर होताच दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या महाड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी आता उमेदवारांबाबतची चर्चा रंगू लागली. सर्व प्रमुख पक्षांनी आपल्या उमेदवारांची चाचपणी सुरू केली. शहरातील राजकीय हालचालींना वेग आला. मंत्री भरतशेठ गोगावले आणि खासदार सुनील तटकरे यांच्यातील मतभेदांमुळे महायुतीतील शिवसेना व राष्ट्रवादी या प्रमुख घटक पक्षांची स्थानिक स्तरावर युती होण्याची शक्यता जवळपास संपुष्टात आली असल्यानं या दोन्ही प्रमुख पक्षांकडून स्वतंत्र उमेदवार उभे करण्याची तयारी सुरू आहे. शिवसेना शिंदे गट तीन नावांची चर्चा. नितीन पावले, माजी नगरसेवक व सध्याचे दक्षिण रायगड जिल्हा प्रवक्ते, नगरसेवक कार्यकाळात प्रशासकीय कामकाजांचा चांगला अनुभव. सुनील कविस्कर, सर्वाधिक वेळा निवडून आलेले नगरसेवक व माजी नगराध्यक्ष, मुत्सद्दी वृत्ती आणि नागरिकांतील लोकप्रियता यामुळे त्यांचं नाव पुन्हा चर्चेत. नितीन पप्पू माळी, शहरातील प्रसिद्ध उद्योजक, सामाजिक कार्यात सक्रिय, शांत, संयमी, निष्कलंक प्रतिमा आणि शहरातील मोठा मित्रपरिवार त्यांच्या पाठीशी. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट चार दावेदार. सुदेश कळमकर, माजी नगरसेवक तथा उपनगराध्यक्ष आणि स्वर्गीय आमदार माणिकराव जगताप यांचे निष्ठावंत सहकारी, शांत व सामाजिक योगदान देणारं व्यक्तिमत्व. रमेश काका वैष्णव, वरिष्ठ कार्यकर्ते व मार्गदर्शक, महाडनगरीचे माजी नगराध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब सावंत यांच्या कार्यकाळातील अनुभवी व्यक्तिमत्व व दी अण्णासाहेब सावंत कोऑपरेटिव्ह बँकेचे दीर्घकाळ संचालक, महाड शहराचा दांडगा राजकीय अभ्यास. मागील वेळी नगरसेवक म्हणून निवडून आले, मात्र कायदेशीर लढाईत त्यांचं नगरसेवक पद रद्द झालं होतं. मेहबूब कडवेकर, माजी नगराध्यक्ष, कार्यकाळात विकासात्मक प्रकल्पांना चालना, मुस्लिम समाजासह बहुजन समाजात मिळून मिसळून काम करण्याची वृत्ती. अमित फुटाणकर, स्वर्गीय आमदार माणिकराव जगताप यांचे कट्टर समर्थक होते. सध्या मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात. पत्नी भाग्यश्री फुटाणकर माजी नगरसेविका, एक युवा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट बंटी पोटफोडे. या गटात चेतन उर्फ बंटी पोटफोडे हेच एकमेव नाव पुढे आलंय. त्यांनी शिवसेनेत अनेक वर्ष काम केलंय. धडाडी, समंजसपणा आणि उद्धव ठाकरेंप्रती असलेली निष्ठा यासाठी ओळखले जातात. मागील निवडणुकीत ते नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते. राष्ट्रवादी शरद पवार गट पराग वडके चर्चेत. महाड शहराध्यक्ष पराग वडके हे शरद पवार गटाकडून संभाव्य उमेदवार मानले जात आहेत. त्यांनी शहरातील विकास कामांसाठी आंदोलन आणि जन आंदोलनाच्या माध्यमातून सातत्यानं आवाज उठवलाय. अलीकडेच रेल्वे जंक्शनच्या मागणीसाठी त्यांनी केलेल्या उपोषणानंतर प्रशासनानं सकारात्मक प्रतिसाद दिला होता.
भारतीय जनता पक्ष भूमिका अद्याप अस्पष्ट. भाजपकडून अद्याप उमेदवार निश्चित झालेला नसला तरी माजी नगरसेवक बिपिन महामुनकर यांच्या प्रवेशानंतर पक्षाची ताकद निश्चितच वाढली आहे. गत निवडणुकीत त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपल्या पत्नीला स्नेहल जगताप यांच्या विरोधात उमेदवारी दिलेली होती, मात्र त्या पराभूत झाल्या. यावेळी त्यांची स्थानिक पातळीवर आघाडीची भूमिका असेल की स्वबळावर याकडे सर्वांचं लक्ष आहे. अपक्ष उमेदवाराचीही शक्यता. तरुण वकील ॲडव्होकेट गणेश कारंजकर यांचं नाव अपक्ष उमेदवार म्हणून चर्चेत आहे. त्यांनी महाड शहर विकास चर्चा मंच या सामाजिक माध्यमांवरील उपक्रमातून शहरातील समस्या आणि उपाय यावर सक्रिय संवाद सुरू ठेवला. त्यामुळे त्यांना नागरिकांमध्ये लक्षणीय पाठिंबा मिळतोय. मनसेचा निर्णय प्रलंबित. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं मागील निवडणुकीत उमेदवार दिला होता, मात्र यावेळी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार द्यायचा की नाही याबाबत पक्षाची अधिकृत भूमिका अजून स्पष्ट झालेली नाही. एकंदरीत चार वर्षापेक्षा अधिक प्रशासकीय राजवटीनंतर पुन्हा लोकप्रतिनिधींच्या नेतृत्वाखालील शासन स्थापित होणार असल्यानं नागरिकांमध्ये उत्सुकता देखील प्रचंड वाढली आहे. विविध पक्षातील हालचाली आणि स्वतंत्र उमेदवारांच्या तयारीमुळे महाड नगराध्यक्ष पदाची निवडणूक यंदा अत्यंत चुरशीची होणार आहे असे स्पष्ट संकेत आतापासूनच मिळू लागले.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.